नमस्कार मित्रांनो, माझं नाव daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या daksh Katkar vlogs या चॅनलमध्ये. तर आज आलो आहे आपण prachin kokan येथे सगळं एक्सप्लोअर करायला. prachin kokanमध्ये इकडे तुम्हाला प्रत्येक प्रकारची झाडं, तिकडची संस्कृती, परत तिकडची आधीची घरं, दगडं, विटा, ज्यांनी रस्ते बनवले ते सगळं दाखवणार आहेत. सो जाऊया आता आपण, एंटर करूया. ब्लॉग नक्की एंडपर्यंत बघा आणि जर आवडला तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जाऊया आता आतमध्ये. आलो आपण prachin kokanमध्ये.
करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही येथे एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्मनक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धन, सौख्य, आरोग्य प्राप्त होते. तुम्ही एक्झिट करताना बाहेर लावलेला बोर्ड वाचू शकता. ज्यांच्याकडे कॅमेरा तिकीट आहे त्यांनी फोटो काढत चला. एक्झिटचा रस्ता वेगळा आहे. तसेच त्यांना दीर्घायुष्याची प्रतीके मानलेली आहे. याला पिंपळपार असे म्हणतात, कारण हा जो दगडी कठ्ठा बांधलेला आहे त्याला कोकणी भाषेत पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आला. हा जेव्हा बांधण्यात आला तेव्हा इथे एक पिंपळाचे रोप लावण्यात आले, म्हणजे हा पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुनाच आहे.
400 वर्ष जुना पिंपळ आहे हा.
हा शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले. या कवितेत कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले आहे. हिरवे तळ कोकण, सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. या कवितेत नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ स्वर्गातील इंद्राची बाग ती जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. ही गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ, गुहेच्या पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून आपण पाहणार आहोत 500 वर्षापूर्वी कोकणी माणसे कशी राहत होती, त्यांची समाज रचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती, परंपरा कशा होत्या. गुहेतून येताना वाकून या.
आदिनाथ.
हे कोकम सरबत तयार केले जाते. तसेच त्यांच्या बियांचे तेल काढून त्या तेलाचा वापर कैलास जीवनसारख्या क्रीम मध्ये केला जातो. तसेच त्याच्या फळाच्या सालीपासून कोकम म्हणजेच आमसूल तयार केले जाते. इथे अजगर दाखवलाय.
अजगर. हा.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणात उल्लेख आला आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी त्यांनी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण जिथे उभे आहोत तिथे हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्यांनी त्याच्याशी युद्ध केले व त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या कोकण प्रदेशाची निर्मिती केली. या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असेही म्हणतात. हे सारे कोकण दऱ्याखोऱ्याने वेढलेले आहे. सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचू शकत नाही इतकी दाट अरण्ये, वाघ, अस्वले, गवे, रेडे यांसारखी जंगली श्वापदे, 200 ते 250 प्रकारच्या औषधी वनस्पती, शेकडो प्रकारचे मासे, दुर्मिळ कासवे, मगर, सुसर यांसारखे प्राणी आपल्याला येथे पाहायला मिळतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभ्या नावाचा दगड मिळतो. त्या जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधलेला आहे त्याला कोकणी भाषेत पाखाडी असे म्हणतात. ही पाखाडी सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आली. तेव्हा ती गणपतीच्या मंदिरापर्यंत होती. काळाच्या ओघात ती नष्ट झाली. आता ती फक्त आपल्याला प्राचीन कोकणमध्ये शिल्लक राहिलेली पाहायला मिळते. सर्वसामान्यपणे अशा पाखाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाखाडीने प्राचीन कोकण मधल्या ग्रामदेवतेकडे जाणार आहोत. कोकणातील दुर्गम पर्वतामध्ये वनवासी लोक राहत असत. त्यामध्ये भिल्ल व कातकरी जातीचा समावेश होता. आम्ही येथे कातकरी समाज दाखवलाय. इकडे वाघ आणि वाघाची गुहा दाखवली. या बाजूला गाव शिकार दाखवले.
शिकार कशी
आहे.
हे चिरफळाचे झाड आहे. चिरफळाचे फळ ही जंतुनाशके असतात. शेतकरी धान्य साठवण्यासाठी त्याचा वापर करतो. तसेच गरम मसाल्यांसारख्या खाद्यपदार्थांमध्ये त्याचा वापर केला जातो.
त्रिफळा मसाला
त्रिफळ.
आणि आपण
सो बेसिकली इकडे भिंतीवरती ड्रॉइंग वगैरे केले, जी एन्शियंट पेंटिंग असते ती काढले इकडे.
त्यावेळेला अशी पेंटिंग असायची.
त्यावेळेला अशी पेंटिंग असायची. इकडे सगळं दाखवत आहेत एकदम डिटेलमध्ये. सो आता इकडे ग्रामदैवत आहे.
हे ग्रामदेवतेचं मंदिर आहे. पूर्वी धार्मिक संस्थाच गाव नियंत्रित करत असे. गावातील गावकरी एकत्र येत असे. गावात दोन व्यक्तींची जर भांडणे झाली तर सगळा गाव एकत्र येऊन गाव प्रमुख त्यांच्या समोर न्यायदान करीत असे. तसेच गावातील सार्वजनिक कामे जशा पाखाड्या बांधणे, लाकडी साखव बांधणे ही कामे कोणी व कोठे करायची याविषयीचा निर्णय सुद्धा गावकरी येथेच बसून घेत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात व देवाचे दर्शन घेतात. आपण कोकणी माणसे सुद्धा वर्षभर देवळात जातो व देवाचे दर्शन घेतो, पण आपल्याकडे जेव्हा शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव पालखीमध्ये बसून तो प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजे कोकणी माणूस आणि देव याचे नाते इतक्या जवळचे आहे की आपले एकमेकाकडे येणे जाणे असते. या देवीचं नाव वाघजाई आहे. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलं आहे. असं म्हणतात की ज्या निसर्गात वाघ आहे तो निसर्ग समृद्ध आहे. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असाच समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचे स्थान आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ, सापनाग यांची पूजा करतो, म्हणजे आपण सुद्धा निसर्ग पूजक माणसे आहोत. म्हणून आम्ही या देवीचं नाव प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. आपण जेव्हा देवळामध्ये जातो तेव्हा गावातील गावकरी देवासमोर गाराणे घालतात. तसंच गाराणे आपण इथे ऐकणार आहोत. सर्वांनी हात जोडून उभं राहायचंय.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन बलरामदेव महाराजा. आज वया prachin kokan बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहेत. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोकरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय त्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा. होय, ह्यांच्यावर कुणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हायस, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी गेहाला धक्का लाव देव नको रे महाराजा. ह्यांचीत कोणला पोरगी भेटत नसेल, कोणला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेलं असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ दे आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे आणि जर का साहेबान गौरी गणपती हरी राजा द्याला नाही तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा. बा देवा महाराजा, ह लोक इथं जुनं कोकण बघी आलेलं आहे. कसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाटेला डोलं लांब बसलेली असतील, त्या सगळ्यांना भेटायला जायची ह्यांना बुद्धी दे रे महाराजा. या सगळ्यांच्या वतीन नारळ नेऊन तुला गाळानं घालतावाय. त्या नारळ नेऊ तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापले घरात सुखरूप पोचव रे महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात गुराढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होया पर्यटक तुझ्या चरणी येतील तशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा. अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाय मातेचा सोन्याचा तुरा रे.
इथे काही पारंपरिक वाद्य आहेत. लाकडी ढोल आहेत, मातीचे ताशे आहेत. यांचा खालील भाग हा मातीचा बनवलेला आहे. हे ताशे 110 वर्षापूर्वीचे जुने आहेत. वाजवणारे जर कसबी असतील तर यांचा आवाज 2 ते 3 किलोमीटर पर्यंत सहज जात असे. याचा वापर संदेशवहन किंवा धार्मिक कार्यासाठी केला जातो. हा चव्हाटा देव आहे. असं म्हणतात की कोकणामध्ये भरपूर भूत असतात. कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावर नियंत्रण ठेवतो, म्हणून त्याला शिमग्याच्या वेळेस गाराणे घातले जाते किंवा पशुबळी दिला जातो. हे वीरगळ आहे, वीर लोकांचे प्रतीक चिन्ह. पोतराज लोक स्वतःला चापकाने फटके मारून घेतात, त्यांना कडक लक्ष्मी म्हणतात. ते खेळ दाखवण्यासाठी गावामध्ये येतात.
पडशील इथे मागे.
इकडे कोळी समाज दाखवलाय. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी सुद्धा त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक खोलवर समुद्रामध्ये मासेमारी करत असतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा ह्या त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, परंतु ते कुशलतेने होडी वल्हवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परत येतात.
हो.
मध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. म्हणजे नाभिक, सुतार, कासार हे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर धान्य मिळत असे. एका नाभिकाला एका कुटुंबातील पुरुषाचे घरी जाऊन केस व दाढी करण्यासाठी वर्षभरासाठी 4 पायली म्हणजे आताचे 8 किलो धान्य मिळत असे. इतक्या अल्प मोबदल्यात हे लोक समाजाची सेवा करत असत. या नाभिकाविषयी आमच्या लोकसाहित्यात एक मजेशीर वर्णन आढळलंय. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी नाभिकाला समजली त्या अर्थी ती संपूर्ण गावाला समजली. आमचं सगळं गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे आधी खोतांच्या घरी जाऊ, मग गावामध्ये फेरफटका मारू.
हात नको लावू.
हा कोणता खेळ तिथं?
महाभारतात दाखवलंय.
हा हा.
सागर, हे खोत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक व राजकीय बाबतीत पहिला मान हा खोतांचा असे. खोत लोक गावचे प्रमुख असत. गावातील न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा व सुव्यवस्था सांभाळणे ही कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. पूर्वी कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा हीच त्यांची मर्यादा होती. इकडे खोतांची दोन मुले दाखवले. ती आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहे. हा खेळ महाभारतामध्ये धर्मराज व दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला गेला.
इकडे सगळे टाईप आहेत आर्किकताचे आणि लिखाणाचे, ते आतमध्ये आहेत. हात वगैरे लावून देत नाही आहेत. खरंच भारी आहे, मस्ट विजिट आहे.
लहान मुलाला पाट्याच्या पाण्यावर खेळताना दाखव.
सगळ्या खेळायच्या पाटाच्या पाण्यात कुरडुपला गेल्यावर. कुरडुपला गेल्यावर पाटाच्या पाण्यात खेळत बसायचं.
आमच्या गावातील महत्वाचा उत्पादक घटक होता. हा एकमेव धान्याचं उत्पादन करीत असे आणि 12 बलुतेदार खोत व राजा यांना धान्य पुरवण्याचे महत्वाचे काम हा शेतकरी करीत असे. पूर्वी त्याचं घर असायचं, तसंच आम्ही येथे उभारलं आहे. ही जी चूल आहे तिला कोकणी भाषेत पिरसा असे म्हणतात. ती सतत पेटती ठेवली जायची, कारण पूर्वी घरामध्ये लायटर किंवा माचीस नव्हता. शेतकऱ्याच्या बायकोला जर स्वयंपाक बनवायचा असेल तर ती इथले 2-3 निखारे घेऊन स्वयंपाकघरातली चूल पेटवीत असे. जर हा विस्तव विझला तर घरामध्ये 2 गारगोट्या ठेवल्या असत, त्या एकमेकावर घासून हा विस्तव केला जात असे. हे उचल आहे, याचा वापर कपडे सुकवण्यासाठी केला जातो. ही शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे.
तो पाळणा आम्ही शेतकऱ्याच्या घरात कायमस्वरूपी टांगून ठेवला आहे, कारण शेतकऱ्याच्या घरी दरवर्षी पाळणा हलत असे. म्हणजे एका शेतकऱ्याला 8 ते 10 मुलं होती. म्हणजेच पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत अस्तित्वात होती. घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवलाय. त्या बाजूला पांगुळगाडा आणि घोडागाडी दाखवले आहे. गावातील मातीशी संबंधित कामे हा कुंभार करीत असे. गणपतीचे दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळा आला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीचे दिवस आले की पणत्या तयार करून त्या प्रत्येकाच्या घरोघरी पोचवण्याचे काम हा कुंभार करीत असे. गावात कोणाचे घर बांधायचे असेल तर तो त्याच्या घरी जाऊन कौले तयार करून देत असे. हे जे सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात आहे. त्याला नारळ येण्याआधी पोळ येते, तिला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो झाडपाला आतील माडी शोषून घेतो आणि थेंब थेंब गळणारी माडी हे मडके वरचे वर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचे व्यवसाय नष्ट झाले, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय अजूनही व्यवस्थित चालू आहे. सोनार हा गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्याच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र व अन्य वेळी ग्रामदेवतेला दागिने घालण्याचा मान हा सोनाराचा असे. चौल, राजापूर, दाभोळ या कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, हस्तिदंती वस्तू, शंख शिंपले, हिरे माणिके इत्यादी वस्तूंची निर्यात हा वाणी करीत असे. त्या बदल्यात सर्व जगातून भारतामध्ये सोने येत होते. भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याचे प्रवेशद्वारे ही कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. कोकणातील 12 बलुतेदार दाखवताना जे अधिक कौशल्यवान आहे ते आम्ही येथे दाखवले आहे. त्यापैकी हा सुतार, सुताराचे खरे काम शेतकऱ्याला लागणारी लाकडी अवजारे बनवून देणे. हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीच्या लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. याच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रात पाहायला मिळतील. रुढी दाखवले सापाचा खेळ करणारा.
गाडी.
हा लोहार आहे. शेतकऱ्याला लागणारी लोखंडी अवजारे बनवून देण्याचे काम हा लोहार करीत असे. उदाहरणार्थ कोयता, कुऱ्हाड, नांगराचे फाळे इत्यादी. 500 वर्षापूर्वी कोकणाची राजकीय परिस्थिती अस्थिर होती. बरेचसे लोक सैन्यामध्ये होते. त्यांना लागणाऱ्या लोखंडी ढाली व तलवारी हा लोहार बनवून देत असे. याचे वैशिष्ट्य म्हणजे अजूनही कोकणातील खोत व मराठा यांच्याकडे काहीशा वर्षापूर्वीच्या तलवारी आहेत. त्यांना अजूनही गंज आलेला नाही. त्याची दर दसऱ्याला पूजा केली जाते.
हा तेली आहे.
रुद्राई.
पूर्वी कोकणी माणसे आपल्या जेवणात खोबरेल तेलाचा वापर मोठ्या प्रमाणात करत असे. हा तेलाचा घाणा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड आहे त्याला कोकणी भाषेत लाट असे म्हणतात. ही लाट या आडव्या लाकडाला अशा तऱ्हेने बांधली जाते की जेणेकरून ही लाट उभी राहते. जोखडाला बैल बांधला जातो. या आडव्या लाकडावर दगड ठेवून स्वतः तेली त्यावर बसतो. हे सर्व वजन घेऊन बैल गोल फिरवला जातो. त्यामुळे आतील खोबरे रगडून तेल निघते. हे तेल भरून काढायचे असेल तर प्रथम जोखडाचा बैल सोडायचा, जोखड बाजूला केले जाते, आडवे लाकूड बाजूला करून लाट बाजूला केली जाते व आतील तेल भरून काढले जाते. पुन्हा नवीन तेल पाडायचे असेल तर पुन्हा सर्व क्रमवार जोडून नवीन तेल पाडले जाते. म्हणजेच पूर्वी तेलाला पसा ते दीड पसा तेल काढण्यासाठी 1 ते 1.5 तास मेहनत घ्यावी लागत असे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय हा जातीनिहाय होत असे. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. प्रत्येकाला आपापल्या जातीचाच व्यवसाय करावा लागत असे. म्हणजे बांबूंच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा बुरुड करीत असे. हे सूप आहे, ती फुलांची परडी आहे, ही रोवळी आहे. हिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभ कार्य असते तेव्हा आपल्या घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया ह्या रोवळीमध्ये दिवा लावून त्या हातात घेऊन उभ्या असतात. जर शुभ कार्य पार पडेपर्यंत हा दिवा विझला तर ते कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचे मुंबईला जर लग्न असेल तर ही रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते. हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी प्रत्येक समाजाची स्वतंत्र अशी खाद्य संस्कृती होती. कोणत्याही दोन समाजाची खाद्य संस्कृती समान नव्हती. म्हणजे कोकणी माणसाची चविष्ट अशी खाद्य संस्कृती आहे. आम्ही कोकणी माणसे आमच्या जीवनात भात व मासे मोठ्या प्रमाणात खातो. कोकणात आल्यावर माशाची आमटी, उकडीचे मोदक व भाजणीचे वडे न खाणे म्हणजे कोकण अनुभवल्यासारखेच आहे. पूर्वी घरांमध्ये दगड मातीच्या वस्तू असत.
सगळं खरं अगोदर असंच असायचं सगळं.
हे जे जातणीसारखे दिसते त्याला गिरट असे म्हणतात.
आता आता सगळ्या गोष्टी चेंज झाल्या.
अजून पण आहे.
जातणीमध्ये धान्य दळून निघते.
आहे.
गिरटामध्ये भात घातला जातो, अख्खा तांदूळ बाहेर येतो व कोंडा बाजूला होतो.
अजून पण आहे. पण दफले.
हे शेवयाचे लाकडी यंत्र आहे, ते लोखंडी यंत्र आहे. तो शेवयाचा लाकडी पाट आहे.
आणि काय काय दफले ना.
हे मोदक पात्र आहे, म्हणजेच पूर्वीचा कोकणी कुकर. यामध्ये खाली पाणी ठेवले जाते. या चाळणीवर केळीचे पान ठेवून त्यावर मोदक ठेवले जातात. हे झाकण लावून मोदक पात्र चुलीवर ठेवले जाते, त्यामुळे आतील मोदक शिजून निघतात. हे पुरण यंत्र आहे, यामध्ये शिजलेली डाळ घातली जाते. हे दोन्ही साईडचे रॉड उलट सुलट फिरवले जाते, त्यामुळे आतील डाळ वाटून निघते. ती वाटलेली डाळ ही ते खाली पडते, त्याच्या गोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. वरती चहाची किटली आहे आणि टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या आहे, खाली 3 डबे आहेत, बाजूला 2 चमचे आहेत आणि तो लॉक केलेला आहे.
कोणता टिफिन बॉक्स आहे?
तुमचा डब्बा कुठे दिसतो?
इथे दगडी उखळ आहे आणि लाकडी मुसळ आहे.
वेगळे टिफिन बॉक्स होते असे.
यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत.
आता प्लास्टिक मध्ये आले.
इथे काही लाकडी चमच्यांचे प्रकार लावले.
हा बावरा बाजार.
असे सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार हे लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत असत. त्याप्रमाणे हा कासार या मुलीच्या घरी आला आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींचे लग्न वयाच्या 8व्या किंवा 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार या मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. जेव्हा या मुलीचे लग्न होईल तेव्हा तिचे वडील या कासाराला एक छोटासा सोन्याचा दागिना देत. या व्यतिरिक्त त्याला कोणताही मोबदला मिळत नसे. म्हणजेच हा कासार या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत होता. म्हणजेच पूर्वीची समाजरचना ही एकमेकाच्या विश्वासावर आधारलेली होती.
सांगतो.
थोडक्यात 12 बलुतेदार हे आपले काम करताना कोणताही नफा तोटा विचारात करता केवळ कर्तव्य म्हणून आपले काम करीत असत.
ते पहिलं सोनं पण होतं आपल्याकडे माहिती आहे का?
इकडे गरुड पक्षी दाखवले सापाची शिकार करताना.
भारतासारखा श्रीमंत देश नाही सोन्यासाठी.
सोन्याचा धूर निघायचं म्हणाले ना.
हो. आणि इंग्रज आले आणि सगळं लुटून नेलं.
प्रत्येक गावामध्ये भरपूर मोठे जंगल होते, त्यामुळे गावात पाणी मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होते. गावात ज्या ठिकाणी उंचावर बारमाही पाणी असे तेथे धरण बांधून प्रत्येकाच्या घरोघरी पाणी पाटाच्या साहाय्याने नेले जात असते. ग्रामदेवतेनंतर पाणवठा हे एकमेव ठिकाण आहे जिथे सर्व गाव एकत्र येत असे. लहान मुले अंघोळीसाठी व मासेमारीसाठी येत, स्त्रिया पाणी भरण्यासाठी व कपडे धुण्यासाठी येत. गुराख्यांसारखे व्यावसायिक गुरांना पाणी पाजण्यासाठी या ठिकाणी येत असत. थोडक्यात आमच्या ग्रामीण जीवनाचे मध्यवर्ती केंद्र हा पाणवठा होय. वरती खवल्या मांजर दाखवले.
शौर्य.
हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचे काम हा चर्मकार करीत असे. याच्या जोडीला आणखी एक प्रसंग सांगते की जो 500 वर्षापूर्वी घडला.
पडणार रुद्रांश.
इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचे देवस्थान आहे. एका पर्वतात एक गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकरांची पिंडी आहे. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्या गुहेत अजूनही जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव हे एका गावामध्ये राहत होते. त्या गावातील लोक काही वाईट मार्गाने वागू लागली, त्यामुळे शंकरांचे पावित्र्य हे कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी तो गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर या चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब, श्रद्धाळू व नीतिवान होता. शंकरांनी कोणत्याही जातीपातीचा विचार न करता त्याला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवोभव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर देवस्थान आहे त्या ठिकाणी गेल्यावर शंकराने आपले खरे रूप प्रकट केले व त्याला दर्शन दिले. त्याला सांगितले की आजपासून मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली, परंतु दरवर्षी मकर संक्रांतीला शंकरांची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचे काम चर्मकाराचा आजचा वंशज करतो. म्हणजे मार्लेश्वर हे असे देवस्थान आहे की तिथे कोणताही जातीभेद मानला जात नाही.
हा धनगर आहे. धनगर या मराठी शब्दाचा अर्थ ज्याच्याकडे भरपूर धन आहे. पूर्वी हा धनगर समाज इतक्या दुर्गम ठिकाणी राहत होता की तिथून त्याचा पहिला बस स्टॉप देखील 10 ते 12 किलोमीटर अंतरावर असे. हे लोक ज्यावेळी गावामध्ये येत असत त्यावेळी त्यांच्या पायामध्ये चामड्याच्या व्हाणा, हातात घुंगराची काठी व खांद्यावर फाटकी घोंगडी या वेशभूषेत येत असत. असे असले तरी प्रत्येक धनगर हा 100 ते 125 गायींचा, 5 ते 25 म्हशींचा मालक होता. प्रत्येक गाई म्हशीची किंमत ही 8 ते 10 हजारापर्यंत होती. या सर्वांची जर विक्री करायचे म्हटले तर त्याची किंमत काही लाखापर्यंत जाते. इतक्या धनसंपत्तीचा मालक हा धनगर होता. कोकणी लोकांचे राहणीमान साधे असल्यामुळे त्याचीही राणी सुद्धा अशीच साधी होती. इथं बकरीची गोठी आहे. जंगली श्वापदापासून संरक्षण होण्यासाठी ती अशी उंचावर बांधली आहे. त्याच्या आतमध्ये दोन ही कातभट्टी आहे. खैराचे झाड तोडून त्याच्या आतमधल्या भागाचे तुकडे करून या पहिल्या 4 मडक्यांमध्ये पाण्यासोबत उकळवले जाते. जो लाल रंगाचा पाक तयार होतो तो 5व्या मडक्यामध्ये एका विशिष्ट तापमानामध्ये उकळवला जातो. तो पाक सावलीत सुकत घालून त्याच्या वड्या पाडल्या जातात. कात तयार होण्याच्या प्रक्रियेला 3 ते 4 महिने लागतात. तुम्ही ते मुखवटे वगैरे घालून फोटो काढणार असाल तर काढू शकता. पुढे आमचं शॉप आहे, तिथे काही खरेदी करणार असाल तर करू शकता. आणि शॉपमधून पुढे.
सरळ उभा राहा ना, वाकडा कशाला उभा राहिला? हा, राहा तिथे उभा. हा.
सो इकडे आता प्राचीन कोकणमध्ये तुम्ही बघू शकता, इकडे मुखवटे ठेवले असे लटकवून. तर इकडे फोटो वगैरे काढू शकता. फोटो काढल्यानंतर इकडे तुम्हाला स्कॅनर आहे, tag and mention to express the moment. स्कॅनरवरती scan करून तुम्ही तुमचे फोटो टाकू शकता आयडीवरती इन्स्टाच्या त्यांच्या, किंवा त्यांना टॅग करू शकता. इकडे फोटो वगैरे काढून मस्त ग्रीनरी आहे सगळी. इकडे त्यांचं शॉप आहे, तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर इकडे येऊन तुम्ही शॉपिंगसुद्धा करू शकता. त्यानंतर एक शेवटचा स्टॉप आहे, त्यानंतर I guess Konkan दर्शन संपेल. दोन सरबत घेतले तिकडे. वरती आल्यावरती तुम्हाला इकडे काउंटर दिसेल, तिकडे सरबत तुम्ही घेऊ शकता. एक मँगो आणि एक कोकम घेतला आहे, एक मम्माचा माझा. सो घेतो आता, ट्राय करतो. तर चला, जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून, आपले जुने ब्लॉग्स बघायला विसरू नका. तर जर तुम्हाला हे जर आपलं prachin kokan आवडलं असेल तर नक्की कमेंटसुद्धा करा आणि नक्की प्राचीन कोकणला व्हिजिट करा. सगळ्या प्रकारची इकडे तुम्हाला झाडे, माणसं, लोकं, परत जी घरं वगैरे होती जी प्राचीन काळामध्ये ती सगळी दाखवलेत त्यांनी. ब्लॉग थोडासा मोठा झाला त्यासाठी सॉरी, कारण जर सगळं तुम्हाला दाखवायचं होतं तर मला रेकॉर्ड करावंच लागलं. तर चला, आतापर्यंत थांबला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.